बातमी नाशिकमधून आहे. नाशिकमध्ये दर्गा परिसरात अनधिकृत बांधकामावरती कारवाई करण्यात आलेली आहे. नाशिक महापालिकेकडून कारवाईला आता सुरुवात झाली आहे. ट्रस्टचं म्हणणं मांडण्यासाठी दिलेली जी मुदत होती ती संपली आहे आणि त्यामुळे अखेर कारवाई मध्यरात्रीपासून सुरू झाली असल्याचं कळत आहे. आपण एकंदरीतच नाशिकमधली अत्यंत महत्त्वाची घटना पाहतोय. अनधिकृत दर्गा जो होता त्याचं बांधकाम हटवण्यास आता सुरुवात झालेली आहे.
नाशिकच्या Kathe गल्ली सिग्नल परिसरामध्ये आज पुन्हा एकदा तणावाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय, कारण या परिसरामधले जी एक वादग्रस्त अनधिकृत दर्गा आहे सातपीर दर्गा, त्या दर्ग्याचं अतिक्रमण काढण्यावरून पुन्हा एकदा या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. आणि आता सध्या या ठिकाणी तणावपूर्ण शांतता आपल्याला पाहायला मिळते आहे. या दर्ग्याला खरं तर महापालिकेकडून एक एप्रिलला दर्ग्याचं अतिक्रमण जे आहे ते पंधरा दिवसामध्ये काढून घ्या, अन्यथा महापालिका कारवाई करेल अशा पद्धतीची नोटीस बजावण्यात आलेली होती. मात्र मागच्या पंधरा दिवसामध्ये दर्ग्याच्या ट्रस्टकडून अतिक्रमणासंदर्भात काहीही हालचाली करण्यात आलेल्या नव्हत्या आणि त्यानंतर आता आज पहाटेपासून महापालिकेनं या ठिकाणी कारवाईला सुरुवात केलेली आहे. या दृश्यांमध्ये जर आपण पाहिलं तर अगदी जे सी बी वगैरे देखील आता या ठिकाणी अतिक्रमण काढण्यासाठी या सगळ्या परिसरामध्ये दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतील. अगदी मध्यरात्रीपासून या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता आणि मध्यरात्रीच्या सुमारास पोलिसांवर दगडफेक देखील करण्यात आलेली आहे. त्यामध्ये अगदी A C P, D C P आणि काही पोलीस कर्मचारी देखील जखमी झालेले आहेत. तर पोलिसांच्या चार ते पाच वाहनांचं देखील नुकसान झालेलं आहे. दगडफेक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रात्रीच्या वेळी करण्यात आलेली होती आणि त्यामुळे परिसरामध्ये दगडांचे खच रस्त्यांवर देखील आपल्याला पाहायला मिळत होते. अगदी आता पोलिसांकडून या परिसरामध्ये जाणारे सर्व रस्ते जे आहे ते पूर्णपणे बॅरिकेटिंग लावून बंद करण्यात आलेले आहेत आणि कुणालाही आता या ठिकाणाहून आतमध्ये सोडलं जात नाही आहे. या दर्गा परिसरामध्ये येणारे जे रस्ते आहेत ते सर्व रस्ते अशाच पद्धतीने पूर्णपणे बॅरिकेटिंग लावून बंद करण्यात आलेले आहे आणि प्रचंड पोलीस बंदोबस्तामध्ये आतमध्ये त्या ठिकाणी महापालिकेकडून आता अतिक्रमण काढायला सुरुवात झालेली आहे. अगदी जे सी बीच्या सहाय्याने आता जो सगळा वादग्रस्त दर्गा.